हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली स्वागत करते तुमचं सोन्याचा संसारमध्ये. शुभप्रभात सर्वांना. माझं सकाळचं सर्व काम आवरलेलं आहे. या ठिकाणी माझा स्वयंपाकही पूर्ण झालेला आहे आणि स्वयंपाक केल्यावर आता शेवटी मी जेवण करत आहे. तर जेवणाचं ताट वाढून घेते. मम्मी पप्पा आणि यांचं जेवण झालेलं आहे. आता मी जेवायला बसलेली आहे. तर भेंडी केलेली, मिरची तळलेली केलेली आणि ताक, भात, चपाती आणि हे आहे आवळ्याचं किस. असं जेवणाचं ताट तयार करून घेतले माझ्यासाठी. तर आता मी जेवायला बसते. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे हा शुक्रवारचा व्हिडिओ आता इथून पुढे स्टार्ट होईल, कारण माझा गुरुवारचा व्हिडिओ खूपच लहान झालेला, फक्त जेवणाचं शूटिंग केलं तर बाकी काहीच केलं नव्हतं. त्यामुळे मग आज शुक्रवार आणि शुक्रवारसाठी पण शुभप्रभात सर्वांना. आणि शुक्रवारी मी बीटच्या पुऱ्या केलेल्या. तर बीटच्या पुऱ्या करताना अवनी आज माझं शूटिंग करत आहे. शूटिंग करण्याचा पण खूप मोठा प्रॉब्लेम होतो, कारण लाटताना वगैरे दोन्ही हात आपले कामात असतात, त्यामुळे मोबाईल धरणार कसा असा प्रॉब्लेम येतो. आणि स्टँड घेतला तर स्टँडने व्यवस्थित असं शूटिंग मला वाटत नाही, कारण जिथं फोकस पाहिजे तिथं फोकस होत नाही. त्यामुळे हाताने जर का आपण स्वतःच मॅन्युअली जर का कॅमेरा धरत असलो तर आपल्याला बरोबर जिथलं शूटिंग पाहिजे आहे ते आपण घेऊ शकतो. त्यामुळे मग मी अवनीला आता सांगितलं की तू कर शूटिंग म्हणून. अवनीला पण आता कॅमेरा वगैरे धरायला यायला लागलंय आणि भरपूर कळतंय आता तिला कॅमेरामधलं. त्यामुळे कसं करायचं काय करायचं हे सा तिला सांगितलं की लगेच ती त्याप्रमाणे करते आणि व्यवस्थित शूटिंग होतं. आज पहिल्यांदाच तिनं असं शूटिंग केलंय. आता इथून पुढे तिला कामाला लावायला बरं पडेल मला. परवा ह्यांना जरा शूटिंग करा माझं म्हटलं तर ह्यांनी काय केलं, कॅमेरा आणून ठे मोबाईल आणून ठेवला आणि स्टँडला लावून आणि स्टँड डायनिंग टेबलवर ठेवून दिला, ते चालू करून ठेवून दिला. त्यामुळे काय होतं की चा कॅमेरा जास्त वेळ चालू राहिल्यामुळं मेमरी आपली फुल होऊन जाते आणि ते चार वेळा कोण उठबस करणार कॅमेरा चालू करायला बंद करायला. तर व्लॉगर्सच्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो की कॅमेरा कोणतरी धरणारा माणूस आपल्याला पाहिजेच असतंय. याची मला प्रकर्षाने आता जाणीव होत आहे आणि त्यामुळेच अवनीला आता मी कामाला लावलेलं आहे. बघा किती छान टम्म फुगलेल्या पुऱ्या दिसायला लागलेल्या आहेत आणि आता बोलत बोलतच आपल्या बीटच्या पुऱ्या खायला तयार झालेल्या आहेत. तर आता मस्तपैकी दही आणि पुरी आज आम्ही खाणार आहे. तर जेवण झाल्यावरती सगळं भांडी आणि कट्टा वगैरे आवरला आणि मी क्लासमध्ये गेले. संध्याकाळी आले तर मम्मींनी मस्तपैकी पावभाजीचा बेत केलेला. मम्मी आणि पप्पा दोघं मिळून पावभाजी करत होते.
तर छान पावभाजी तयार झालेली आहे आणि त्यामुळे नुसतंच आज पावभाजीच खायची आहे, भात आमटी. त्यामुळे मग आता जेवायला आम्ही लगेच बसणार आहोत. इथे पण अवनीच शूटिंग करत आहे आणि आता तोपर्यंत मी कांदा कोथिंबीर चिरून घेते आणि पाव भाजायचे राहिलेले तेवढे पाव भाजून घेते आणि मग आता आम्ही जेवायला बसणार आहोत. जेवायला आम्ही हॉलमध्येच बसतो. तर सर्व सामान आता हॉलमध्ये नेऊन ठेवलं आहे आणि इथं आम्ही जेवायला बसवत आहोत. तर फ्रेंड्स, आजचा हा vlog तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आधी सबस्क्राईब करा. Thank you संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पावभाजी कशी झाली? तू अजून खातीस का नाही?